श्री स्वामी समर्थ. मी सुप्रिया आपल्या सर्वांचे माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. 10 मे 2024 रोजी आपण साजरी करणार आहोत अक्षय तृतीया. 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त अक्षय तृतीया मानला जातो. या दिवशी आपल्या कुटुंबामध्ये सुख शांती टिकून राहावी, आपल्या कुटुंबाची भरभराट व्हावी यासाठी या दिवशी अनेक उपाय, अनेक सेवा केल्या जातात. माता लक्ष्मी, भगवान श्री हरी विष्णू यांची विधिवत पूजा केली जाते. याचबरोबर या दिवशी मौल्यवान वस्तू खरेदी करणं अत्यंत शुभ ठरतं. असं म्हणतात की या दिवशी कोणतीही मौल्यवान वस्तू खरेदी केल्यास त्यामध्ये अखंड वाढ होत जाते असं म्हटलं जातं. परंतु प्रत्येकालाच मौल्यवान वस्तू खरेदी करणं शक्य होत नाही, तर त्यांनी या दिवशी माता लक्ष्मी, भगवान श्री हरी विष्णूंची विधिवत पूजा करायची आहे. काही सेवा, काही उपाय देखील या दिवशी करायचे आहेत. असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. या अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर आपल्याला रात्री घराबाहेर एक वस्तू फेकून द्यायची आहे. ही वस्तू फेकून दिल्यामुळं आपल्या घरामध्ये जी काही विघ्न असतील, संकट असतील, एखाद्यानं करणी बाधा केली असेल, ग्रहदोष, वास्तुदोष असतील, घरामध्ये सतत होणारे वादविवाद असतील, अडचणी असतील किंवा घरामध्ये असणारे आजारपण, एखाद्याचा विवाह ठरत नसेल, मुलांच्या शिक्षणामध्ये, पतीच्या नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये येणाऱ्या ज्या अडचणी असतील तर त्या सर्व दूर करण्यासाठी हा अत्यंत प्रभावी उपाय ठरणार आहे. आणि म्हणूनच आपण या अक्षय तृतीयेला हा उपाय करायचा आहे. अक्षय तृतीयेसोबतच आपण अमावस्या, पौर्णिमा, संकष्टी तसेच एकादशी या तिथींना देखील हा उपाय करू शकता. आता हा असा कोणता प्रभावी उपाय आहे हे जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. प्रत्येक कुटुंबामध्ये काही ना काही अडचणी, विघ्नही असतातच. मग घरात होणारे वादविवाद असतील किंवा तुम्ही कितीही मेहनत करत असाल, कष्ट करत असाल, परंतु कमवलेला पैसा तुमच्या घरामध्ये टिकून राहत नाही. कोणत्या ना कोणत्या मार्गाने घराबाहेर जात असेल किंवा एखादी व्यक्ती घरामध्ये सतत आजारी पडत असेल, एखाद्याचा विवाह ठरत नसेल किंवा विवाह झाला असेल तर घरामध्ये पती पत्नीमध्ये सतत होणारे वादविवाद असतील किंवा एखाद्यानं तुमच्यावर केलेली करणी बाधा असेल, यामुळे तुमच्या मुलांच्या, पतीच्या नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये, शिक्षणामध्ये अडचणी येत राहतात. घरामध्ये सुखशांती टिकत राही, घरामध्ये सतत काही ना काही अडचणी येत राहतात. आणि म्हणूनच आपण जर काही विशिष्ट तिथींना असे जर काही उपाय करत राहिलो तर यामुळं आपल्या घरावरती ही जी काही विघ्न आहेत, संकट आहेत, तर ती दूर होण्यास नक्कीच मदत होणार आहे. तर या अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी आपल्या देवघरातील देवी देवतांची, माता लक्ष्मी, भगवान श्री हरिविष्णूंची विधिवत पूजा करायची आहे. आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी आपण हा जो उपाय करणार आहोत तर हा उपाय पूर्णत्वास जाण्यासाठी यांना प्रार्थना करायची आहे. माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या भगवान श्री हरिविष्णूंच्या बीजमंत्राचा तुम्हाला 108 वेळा जप करायचा आहे. माता लक्ष्मीच्या बीजमंत्राचा जप करायचा आहे.
ओम श्री महालक्ष्मी नमः तसंच श्री सुक्तमचं श्री महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. नसेल होत तर श्रवण केलं तरी देखील चालेल आणि हे देखील जमत नसेल तरी तुम्ही माता लक्ष्मी किंवा भगवान श्री विष्णूंच्या नामाचा जप जरी केला तरी देखील चालेल. कोणतीही सेवा करत असताना अगदी मनापासून आणि श्रद्धेने केली तरच त्याचं आपल्याला फळ प्राप्त होत असतं आणि त्यामुळेच तुम्हाला ही सेवा करायची आहे. या दिवशी भगवान श्री विष्णूंना तसेच माता लक्ष्मीला तुम्हाला अभिषेक करायचा आहे. हा दुधाने करू शकता, मधाने करू शकता, पाण्याने करू शकता. त्याचबरोबर जवळपास जर एखादा माता लक्ष्मीचं मंदिर असेल तर तिथं जाऊन देखील माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे. पिंपळाच्या झाडाची तुम्हाला या दिवशी अवश्य पूजा करायची आहे. तुळशी मातेची पूजा करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी गोमातेची सेवा करायची आहे. हा दिवस अत्यंत पवित्र असल्यामुळं तुम्ही या दिवशी ज्या काही सेवा कराल, जे काही उपाय कराल तर त्याचं तुम्हाला निश्चित फळ प्राप्त होणार आहे, अखंड फळ प्राप्त होणार आहे. त्यामुळं तुम्हाला जितक्या होतील तितक्या सेवा या दिवशी तुम्हाला करायच्या आहेत. गरिबांना दानधर्म करायचा आहे. तुमच्या कुवतीनुसार तुम्ही हा दानधर्म करू शकता. त्याचबरोबर या अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी स्नान करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद, चिमूटभर पिवळी मोहरी तसेच चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. जर तुमच्याकडं गंगाजल असेल तर हे गंगाजल मिसळून तुम्हाला घरातील सर्वांनी स्नान करायचं आहे. त्याचबरोबर या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला खडे मीठ टाकायचं आहे आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. यामुळे तुमच्या शरीरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली आहे तर ती दूर होण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर या अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी आपले देवघरातील देवपूजा झाल्यानंतर एका भांड्यामध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. गंगाजल असेल तर अतिशय उत्तम, गंगाजल नसेल तर तुम्ही घरामध्ये जे स्वच्छ पाणी वापरता पिण्यासाठी तर ते पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे, त्यामध्ये तुम्हाला खडं मीठ टाकायचं आहे आणि एक आंब्याचं पान घ्यायचं आहे. आंब्याचं पान कुठेही तुटलेलं, किडलेलं, फाटलेलं नसावं असं पान घ्यायचं आहे आणि या आंब्याच्या पानाने संपूर्ण घरामध्ये हे जे पाणी आपण घेतलेलं आहे तर ते शिंपडायचं आहे. घरामध्ये ज्या व्यक्ती आहेत, आजारी व्यक्ती असेल किंवा निरोगी व्यक्ती असेल तरी देखील या सर्वांवर तुम्हाला हे पाणी शिंपडायचं आहे. त्याचबरोबर तुमच्या स्वयंपाकघरात, तुमच्या देवघरावरती देखील तुम्हाला हे पाणी शिंपडायचं आहे. यामुळे देखील तुमच्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली आहे तर ती दूर होण्यास मदत होणार आहे. आणि तुमचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे, दरवाजा आहे तर त्यावरती तुम्हाला हे पाणी शिंपडायचं आहे. मुख्य उंबरठ्यावरती तुम्हाला हे पाणी शिंपडायचं आहे. या दिवशी तुम्हाला हळदीचं लेपन उंबरठ्यावर करायचं आहे. माता लक्ष्मीला आमंत्रित करण्यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. मुख्य दरवाजावर तुम्हाला आंब्याचं तोरण लावायचं आहे. हळदी कुंकवानं या दरवाजावरती तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा या अक्षय तृतीयेच्या दिवशी अवश्य करायची आहे, जेणेकरून तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी आगमन करेल आणि तुमच्या घरामध्ये जी काही विघ्न आहेत, बाधा आहेत तर ते दूर होण्यास मदत होईल. अशा प्रकारे ही सेवा झाल्यानंतर संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला तुळशीजवळ तुम्हाला या दिवशी कणकेचा दिवा अवश्य लावायचा आहे. कणकेचा दिवा लावत असताना गव्हाच्या पिठाचा कणकेचा दिवाचा करायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे, चिमूटभर पिवळी मोहरी टाकायची आहे, देशी गाईचं तूप घालायचं आहे, 2 लवंगा घालायच्या आहेत, भीमसेनी कापूर घालायचा आहे आणि असा हा दिवा तुळशीजवळ प्रज्वलित करायचा आहे. आता अशा प्रकारे दिवसभर सेवा केल्यानंतर माता लक्ष्मी भगवान श्री विष्णूंचं नामस्मरण केल्यानंतर आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी या देवी देवतांना प्रार्थना केल्यानंतर आपल्याला हा जो उपाय आहे तर तो उपाय आपल्याला रात्री करायचा आहे. आता हा उपाय करत असताना आपल्याला तिन्ही सांजेच्या वेळेला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय करत असताना घरातील कोणत्याही कर्त्या व्यक्तीनं हा उपाय केला तरी देखील चालेल. आईनं करू द्या, वडिलांनी करू द्या किंवा इतर कोणत्याही व्यक्तीनं केला तरी हा जो उपाय आहे तर तो उपाय आपल्या कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी आहे, भरभराटीसाठी आहे आणि आपल्या कुटुंबावरची सर्व विघ्न संकट दूर करण्यासाठी आहे. त्यामुळे घरातील कोणत्याही कर्त्या व्यक्तीनं हा उपाय अवश्य करायचा आहे. त्या हा उपाय करण्यासाठी एक प्लेट घ्यायची आहे. प्लेट घेत असताना ती खराब असावी, म्हणजेच न वापरातली असावी अशी प्लेट घ्यायचं आहे, पसरट प्लेट असावी. त्यानंतर या प्लेटमध्ये तुम्हाला एक पेपर ठेवायचा आहे. या पेपरवरती मी ज्या काही तुम्हाला वस्तू सांगणार आहे तर त्या सर्व वस्तू तुम्हाला ठेवायच्या आहेत. तर सर्वप्रथम आपल्याला जी वस्तू लागणार आहे ती म्हणजे समुद्री मीठ. समुद्री मीठ आपल्याला समुद्रापासून मिळते आणि माता लक्ष्मी देखील ही समुद्रातूनच प्रकट झालेली आहे. त्यामुळं आपल्याला हे मीठ घ्यायचं आहे. मीठ घेत असताना एक ओंजळभर आपल्याला मीठ घ्यायचं आहे, जास्तीत जास्त मीठ घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यावरती ठेवायचे आहे पिवळी मोहरी. पिवळी मोहरी देखील आपल्याला एक ओंजळभर घ्यायची आहे. आता जर तुमच्याकडे पिवळी मोहरी जर नसेल तर तुम्ही काळी मोहरी घेतली तरी देखील चालेल, परंतु असे जे आपण उपाय तोडगे करत असतो तर त्यासाठी पिवळी मोहरी घेणं अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायची आहे भीमसेनी कापराच्या 5 ते 6 वड्या. ह्या भीमसेनी कापराच्या वड्या तुम्ही घेत असताना जास्तीत जास्त याचा वापर करायचा आहे, कारण याच्या धुरामुळं आपल्या घराकडं माता लक्ष्मी आकर्षित होत असते याच्या सुगंधामुळं. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता असते तर ती दूर करण्याचं काम हा भीमसेनी कापूर करत असतो. त्यामुळे तुम्हाला जास्तीत जास्त भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. त्यावरती आपल्याला अखंड 4 लवंगा ठेवायच्या आहेत. लवंगा ठेवत असताना कुठेही तुटलेली किडलेली नसावी तर अखंड असावी. तुम्ही जर कोणताही उपाय करत असताना अखंड जर वस्तू घेत असाल तर त्याचं फायदा देखील आपल्याला फळ देखील अखंड प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच माता लक्ष्मीला कोणतीही वस्तू आपण वेळोवेळी अर्पण करत असतो तर त्यावेळेला आपण ती अखंडच अर्पण करत असतो आणि म्हणूनच उपाय करत असताना देखील अखंड वस्तूच या घ्यायला हव्यात. आणि अशा प्रकारे तुम्हाला या वस्तू घ्यायच्या आहेत आणि यावरती तुम्हाला एक तुरटीचा खडा ठेवायचा आहे. हा तुरटीचा खडा एक सुपारी इतका असावा असा हा खडा आपल्याला ठेवायचा आहे. आणि त्यानंतर तुमच्या घरातील जी व्यक्ती हा उपाय करणार आहे तर त्या व्यक्तीने या सर्व वस्तू घेऊन देवघरासमोर बसायचं आहे. आपल्या मनामध्ये जी काही अडचण आहे, समस्या आहे, विघ्न आहे, बाधा आहे तर ती माता लक्ष्मी भगवान श्री हरिविष्णूंजवळ बोलून दाखवायची आहे. मनापासून प्रार्थना करायची आहे दूर करण्यासाठी. त्याचबरोबर तुम्हाला ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या अभिमंत्रित करायच्या आहेत. त्यासाठी तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या बीजमंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. ही जी प्लेट आहे तर ती हातामध्ये धरूनच तुम्ही हा उपाय करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी, घरातील विघ्न दूर करण्यासाठी पुन्हा एकदा प्रार्थना करायची आहे.
त्यानंतर अशा प्रकारे ही सेवा झाल्यानंतर आपल्याला या वस्तू याच ठिकाणी बसून पेटवायच्या आहेत. पेटवून झाल्यानंतर आपल्या देवघरावरून 7 वेळा या फिरवायच्या आहेत, ओवाळायच्या आहेत. त्यानंतर आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा आपल्याला हे ओवाळायचं आहे. ओवाळत असताना हे जर विजत असेल तर यामध्ये तुम्ही भीमसेनी कापराचा अधिकाधिक वापर करायचा आहे आणि अशा प्रकारे घरातील कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीवरून आपल्याला हे ओवाळायचं आहे. ओवाळून झाल्यानंतर आपला जो घराचा मुख्य प्रवेशद्वार आहे, जिथून आपल्या घरामध्ये अडचणी, विघ्न, बाधा, संकट, दारिद्र्य, विघ्न येत असतं, तर त्यामुळं आपल्याला या मुख्य प्रवेशद्वारावरून ह्या वस्तू आपल्याला ओवाळायच्या आहेत. 7 वेळा आपल्याला हे घड्याळाच्या काटाप्रमाणे फिरवायचं आहे. त्यानंतर दूर नेऊन हे वाहत्या पाण्यामध्ये तुम्ही सोडून देऊ शकता या वस्तू किंवा यांची तुम्ही विल्हेवाट लावू शकता, परंतु कोणालाही यापासून इजा होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यानंतर हा उपाय करत असताना अगदी शांतपणे आणि अगदी कोणाशीही न बोलता आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याच वेळेला आपण हा उपाय करत असताना आपले दरवाजे, खिडकी हे उघडे ठेवायचे आहेत. कोणताही दरवाजा किंवा खिडकी बंद करून हा उपाय करायचा नाही. या वस्तू फेकून माघारी घरी येत असताना पाठीमागं एकदाही वळून पाहायचं नाही, पुढे बघूनच आपल्याला घरी यायचं आहे. हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत आणि घरामध्ये आगमन करायचं आहे. घरामध्ये आल्यानंतर पुन्हा एकदा एक प्लेट घ्यायची आहे. आता ज्या वस्तू मी तुम्हाला टाकायला सांगितलेल्या तर त्यासोबत ती प्लेट देखील आपल्याला टाकून द्यायची आहे. ही ज्या वस्तू होत्या तर त्या आपल्या घरातील नकारात्मकता दूर करणाऱ्या वस्तू होत्या, त्यामुळे त्याच्यासोबतच ही जी प्लेट आहे तर ती देखील आपल्याला फेकून द्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला घरात येऊन पुन्हा एकदा भीमसेनी कापराच्या 5 ते 6 वड्या घ्यायच्या आहेत. त्यावरती तुम्हाला तमालपत्र घ्यायचे आहे. तमालपत्र ही 4 घ्यायचे आहेत. अखंड तमालपत्र असावेत. मी अगोदर सांगितल्याप्रमाणे कुठेही तुटलेलं, किडलेलं, फाटलेलं तमालपत्र नसावं, अशी 4 तमालपत्र घ्यायचे आहेत. तुम्हाला त्यावरती एक ओंजळभर पुन्हा एकदा पिवळी मोहरी घ्यायची आहे. त्यावरती तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि या ज्या वस्तू आहेत तर त्या पुन्हा तुम्हाला घरामध्ये जाळायच्या आहेत. पुन्हा एकदा तुम्हाला या घरामध्ये धूर करायचा आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली आहे, निगेटिव्हिटी पसरलेली आहे, तर ती दूर होऊन तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी आगमन करणार आहे. भीमसेनी कापराच्या सुगंधामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि म्हणूनच तुम्हाला संपूर्ण घरामध्ये या पुन्हा धूर करायचा आहे या वस्तूंचा. आणि हा जो उपाय मी सांगत आहे तर हा उपाय तुम्हाला फक्त अक्षय तृतीयेच्या रात्रीच करून चालणार नाही, तर ज्या विशिष्ट तिथी असतात म्हणजेच अमावस्या, पौर्णिमा, संकष्टी, एकादशी या दिवशी देखील तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही शनिवारी, मंगळवारी, शुक्रवारी अशा देखील तिथींना जरी उपाय हा केला तरी देखील चालेल. हा अत्यंत प्रभावी उपाय आहे, अगदी साधा सोपा आहे परंतु प्रभावी आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जर तुम्हाला असं कधी वाटलं की नकारात्मकता जाणवते, कोणी बाधा केली असं वाटतंय किंवा घरामध्ये जर काही विघ्न येत आहेत असं वाटत असेल तर त्यावेळेला देखील तुम्ही हा उपाय करू शकता. अत्यंत प्रभावी असा उपाय तुमच्या घरातील सर्व विघ्न संकट दूर करणारा हा उपाय आहे. यामुळे तुमच्या घरावर, तुमच्या कुटुंबावर माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद राहणार आहे. तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होऊन तुमच्या मुलांची, पतीची, घराची भरभराट होणार आहे, प्रगती होणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते.
ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वपूर्ण माहिती सर्वांजवळ पोहोचेल आणि याची पुण्यप्राप्ती तुम्हालाच होईल. लवकरच भेटू अशाच एका नवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.